नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामधलं महायुती सरकार संपूर्ण राज्यात परिवर्तन आणणार आणि 1 ट्रिलियनची इकॉनॉमी होणार, सगळी महानगरं विकसित होणारच, परंतु उद्योगधंद्यांची जी क्रांती आहे, औद्योगिक क्रांती, ही सगळ्या खेड्यापाड्यापर्यंत जाणार आणि महाराष्ट्राचा आमूलाग्रपणे आम्ही चेहरा बदलणार, शेतकरी सुखी होणार, कामगार सुखात आणि शांततेत नांदेल, अशा प्रकारची अनेक स्वप्न DevendraFadnavis सरकारने दाखवले. प्रत्यक्षामध्ये या सरकारचं दिवाळं निघाले की काय अशी शंका यावी अशी एकूण सगळी परिस्थिती. सरकारकडे कुठलंही काम करायला पैसाच नाही आहे, पण सरकारला उधळपट्टी करायला मात्र अजूनही मोकळीक आहे असं वाटतं. म्हणजे बघा, मी उदाहरण सांगतो तुम्हाला की BKC मुंबईमध्ये जे पूर्णपणे अत्याधुनिक अशा प्रकारची फायनान्शियल आणि डायमंड क्षेत्र आहे, जे BKC Bandra Kurla complex, तिथे एक सायकल ट्रॅक झाला. MMRDAने 55 कोटी रुपये त्यासाठी खर्च केले, 55 कोटी. आणि आता त्या सायकल ट्रॅकला काही रिस्पॉन्स मिळत नाही, त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होतीये आणि म्हणून तो सायकल ट्रॅक उखडून टाकणार आहे. 55 कोटी रुपये पाण्यात गेले तुमचे आमचे. त्याचप्रमाणे पुण्यामध्ये पुणे विद्यापीठाच्या जवळ एक जो उड्डाणपूल होता तो काही वर्षांपूर्वी म्हणजे तो झाला, त्यानंतर पाडण्याचा निर्णय झाला. आता हे पैसे फुकट जातात ना तुमच्या चुकीच्या प्लॅनिंगमुळे. शिवाय किती प्रश्न आहेत महाराष्ट्रापुढे. स्त्रियांची सुरक्षा बिलकुल होत नाही आहे, गुन्हेगारी इतकी वाढलेली आहे, म्हणजे पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, नागपूरमध्ये असेल, सगळीकडे गुन्हेगारी वाढलेली आहे. आता गोविंदा आलेल्या जवळ आणि एक 11 वर्षाचा मुलगा प्रॅक्टिस करताना खाली पडला आणि त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्याच्या आईवडिलांची काय भावना झाली असेल. खरं म्हणजे लहान मुलांना, या 14 वर्षाच्या आतल्या मुलांना बंदी आहे, पण त्याचं पालन केलं जाते की नाही हे कोण बघणार. आज वैभव नाईक यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची कोकणामध्ये त्यांचा दौरा असताना भेट घेतली, माजी आमदार.
आपल्या सिंधुदुर्गचे, आणि त्यांनी सांगितलं की हा जो हायवे आहे मुंबईचा, मुंबई गोवा हायवे, त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत, केवढे त्रास आहेत आणि अन्य समस्यांबाबत त्यांनी बावनकुळेंची भेट घेऊन कोकणवासियांचे गाऱ्हाणं त्यांच्या कानावर झालं. ते म्हणाले, मी गडकरींना फोन करतो. मुंबई गोवा हायवे अजूनही खड्ड्यांनी युक्त आहे. आता गणपतीच्या वेळी माणसं जाणार शेकडोंच्या संख्येमध्ये, पुन्हा एकदा हाल होणार आहेत त्यांचे, वर्षानुवर्ष हाल होत आले. या समस्या आहेत लोकांच्या. अजून एक तुम्हाला सांगतो की हा जो अहमदाबाद हायवे आहे त्याच्यावरती असेल किंवा शीव पनवेल रस्ता असेल किंवा हा जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे तिथे बघा तुम्ही, किंवा मुंब्राचं बाह्यवळण असेल किंवा कल्याण शीळ वाहतूक, या सगळ्या ठिकाणी किंवा प्रत्येक ठिकाणी अशा अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होती सर. आणि इतकी तासन तास लोकांना तिथे उभं राहायला लागतंय, गाडीमध्ये थांबायला लागतंय, खोळंबा होतोय त्यांचं, गाड्या हालतच नाहीत. हेच या समस्या आहे. एवढंच काय की सह्याद्री गेस्ट हाऊस आहे मलबार हिलवर, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती. आता मी जिथे सगळ्या मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांची निवासस्थान आहे जवळ, त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. हे प्रश्न कोण सोडवणार आहे? मुख्यमंत्री DevendraFadnavis किंवा दोन उपमुख्यमंत्री याच्याबद्दल बोलणार आहेत का? किंवा अलीकडचे उदाहरण सांगतो की मेट्रोचं काम चालू होतं भिवंडीच्या जवळ, तिथे सळी एका खाली तुटलं ठेकेदाराच्या बेफिकिरीमुळे आणि त्या यंत्रणांच्या बेफिकिरीमुळे मेट्रोचं काम चालू होतं आणि कोणाच्या तरी ती डोक्यात घुसली. काय भयानक अवस्था झाली त्या व्यक्तीची. याला जबाबदार कोण आहे? या ठेकेदारांवरती कारवाई का होत नाही आहे? का ठेकेदार फक्त त्यांच्याकडे कमिशन खाणारे बकरे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांचे लाड पुरवले जातात आणि काही जणांची तर बिलच दिले जात नाही कारण सरकारकडे पैसेच नाही आहेत. आणि पुन्हा मोठमोठ्या गप्पा मारल्या जातात, 5 वर्षानंतर काय होईल, 10 वर्षानंतर महाराष्ट्र कुठे जाईल, 2050 साली कुठे होईल जाईल, सगळ्या जगामध्ये महाराष्ट्राचा लौकिक कसा होईल 50 एक वर्षांनी, 25 वर्षांनी, याची स्वप्न दाखवली जातात. आणि आज काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? आज महाराष्ट्रामध्ये वेगळ्या समस्या निर्माण केल्या जातात आणि त्यातली एक समस्या म्हणजे बघा, स्वातंत्र्य दिनी मांस विक्रीवरती बंदी. आधी कल्याण डोंबिवलीच्या त्या महापालिका आयुक्तांनी काढलं होतं ते तसं काहीतरी पत्रक, मग आता नागपूर, मालेगाव, अमरावती, छत्रपती संभाजीनगर या महापालिकांनी सुद्धा 15 ऑगस्टला हे बंदी आणलेली आहे. आता याच्यावरती हे जे केशवाय नमः म्हणत जे भाजपचे प्रवक्ते आहेत, चुरूचुरू बोलतात, त्यांनी सांगितलं की शरद पवारांच्या काळातच झाले, 88 साली, तेव्हा ते मुख्यमंत्री होते.
अरे शरद पवारांनी महाराष्ट्राचं संपूर्ण वाट लावली असं तुमचं म्हणणं आहे ना? मग शरद पवारांनी एक तर केलं की नाही माहिती नाही, 88 साली कोण बघत बसणार ते? आणि शरद पवारांनी केलं म्हणजे महानगरपालिकेच्या त्या संबंधित लोकांनी केलं असेल तेव्हा कुठल्या तरी, ते पवारांनी ताबडतोब मांसविक्री बंदी शरद पवार कशाला करतील ते? बरं, त्यांनी केली असेल चूक तर तुम्हाला दुरुस्त करायला तुम्हाला आणले ना आता. प्रत्येक वेळी नेहरू काढायचे, इंदिरा गांधी काढायचे, राजीव गांधी काढायचे, आणि तुम्हाला बसवले ना आता खुर्चीवर. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा ही गोष्ट सांगितली, कारण देवेंद्र फडणवीसांना जी माहिती आली होती ते लगेच आपल्या प्रवक्त्यांनी दिली. प्रवक्त्यांच्याकडे नोट्सच दिल्या जातात आणि तुम्ही बघा प्रत्येक चॅनलवरती भाजपचे प्रवक्ते ज्या नोट्स दिले असतात त्यामुळे दिल्लीपासून गल्लीपर्यंत चुरूचुरू बोलतात ते त्याप्रमाणे. पण हे हास्यास्पद नाही का की 88 साली जो काही नियम होता, समजा नियम केला असेल त्यांनी, पण तो दुरुस्त करा ना तुम्ही. म्हणजे आज जर एखाद्या ठिकाणी तुमच्या गलथान कारभारामुळे अपघात झाला कुठे, तर 88 साली 90 साली ॲक्सिडेंट झाला होता असं म्हणाल तुम्ही, म्हणजे हा नादानपण आहे ना. अशा प्रकारचा युक्तिवाद हा भंपक आहे, लबाडीचा आहे, मूर्खपणाचा आहे आणि याला मखराशी म्हटलं. हे सर्वसामान्य लोकांनी जाणून घेतलं पाहिजे. आज विषय वेगळा आहे. विषय आहे कबूतरखान्याचा. या कबूतरखान्याच्या ठिकाणी म्हणजे जेव्हा न्यायालयाने निर्णय दिला की कबूतरखाने बंद झाले पाहिजे, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला. सुप्रीम कोर्टात गेले मंडळी, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही तो हायकोर्टाचा निर्णय तसाच राहील. अजून अंतिम निर्णय झालेला नाही या संबंधी. पण दादरमध्ये जो कबूतरखाना आहे, वर्षोनवर्ष तो कबूतरखाना आहे आणि माझ्या आठवणीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांनी आणि मनसेने एकूणच हे कबूतरखाने असता कामा नये असा आवाज उठवला होता एक वर्ष दोन वर्षापूर्वी. त्यांनी ते त्याचवेळी आणखीन लावून धरायला पाहिजे होती ती मागणी. पण या जैन समाजाच्या काही लोकांनी अचानकपणे तिकडचे जे ताडपत्री टाकण्यात आली होती, हायकोर्टाच्या आदेशानंतर ताडपत्री टाकण्यात आली आणि ताडपत्री ती उचकटून टाकली, चाकू अमुक तमुक हात्याला घेऊन गेले आणि ते उचकटून टाकले ती सगळे. आणि तिथे जे एक जैन मुनी आहेत निलेश चंद्र, ते तर म्हणाले जैन समाज हा शांतताप्रिय आहे, पण जर तशी वेळ आली तर आम्ही हातात शस्त्रही घेऊ, असं जैन मुनी म्हणाले ते. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. ज्यांनी ताडपत्री उचकटून टाकली, वाहतुकीत अडथळा आणला, पोलिसांना जुमानलं नाही, ढकलाढकली केली तिकडे पोलिसांशी, झटापट झाली. त्यांच्यावर किती गुन्हे नोंदवले गेले, त्यांच्यावर काय कारवाई झाली? आणि हेच जर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने असं आंदोलन केलं असतं तर काय केलं असतं? त्यांना अनेक आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना असेल किंवा यांना फरफटत नेलेलं आहे पोलिसांनी, ढकलून दिलेलं आहे. आणि त्यांच्या विरोधात अत्यंत आक्रमक अशा प्रकारची वक्तव्य, जहरी वक्तव्य DevendraFadnavis यांच्या चेल्या चपाट्यांनी केलेली आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलकांवरती लाठीमार झाला होता. तुम्हाला आठवत असेल, वारकऱ्यांवरती एकदा लाठीमार झाला होता. अनेक ठिकाणी आंदोलनं होऊच दिली जात नाही, त्याच्या अगोदर धरपकड केली जाते. आणि या जैन समाजाच्या जे काही आंदोलन झालं असेल त्याच्या विरोधात अशी आक्रमक कारवाई झाली का? किंवा फडणवीस बोलले ते Mangalprabhatlodha काय म्हणाले की हे काही वक्तव्य आहे, शस्त्र भले तर आम्ही वाटल्यास शस्त्र हाती घेऊ, हे काही मला मान्य नाही. आणि आज तर ते म्हणाले याच्यावरती या kabootarkhana या विषयावर मला काही बोलायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही त्या समाजाचे प्रतिनिधी म्हणून एक प्रकारे सरकारमध्ये आहात, त्या समाजाची मतं तुम्हाला मिळतात, तुम्ही त्या समाजातले आहात. काही झालं की त्यांच्या मागण्या घेऊन तुम्ही सरकार दरबारी त्या धसास लावतात, कारण तुम्हीच मंत्री आहात. आणि मग सोयीस्कर वेळ मात्र नाही नाही नाही, मला त्याबद्दल काही बोलायचंच नाही. म्हणजे तुम्हाला जैन समाजाचा ज्यांनी आततायी वर्तन केलं त्यांचा निषेध करायचा नाही, त्यांचा धिक्कार करायचा नाही, त्यांच्याबद्दल मवाळ भूमिका घ्यायची, गप्प बसायचं किंवा डोळ्यावरती हात ठेवून मला काही माहितीच नाही असा आव आणायचा. पार्ल्याला एक सोसायटीत मंदिर होतं, त्यावरती कारवाई झाली. त्यावेळी अशीच या समाजातल्या मंडळींनी अतिशय आक्रमक भूमिका घेतलेली होती त्यावेळी. आणि त्यावेळीसुद्धा खूप दडपण आल्यानंतर त्या पालिकेने कारवाई केली. मला असं आठवतंय, मला नक्की सांगता येत नाही, पण ज्यांनी ती कारवाई केली त्या पालिका अधिकाऱ्याची बदली झाली नंतर. त्याचप्रमाणे मीरा भाईंदरमध्ये एका परप्रांतीयाने मुजोरी केल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी मुजोरी केली यांनी काही कारण नसताना, तेव्हा त्याच्या दोन चार कानशिलात लावल्या, त्याबरोबर त्या ठिकाणी एकदम मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्यात आला. आणि हा मोर्चा तिकडचे भाजपचे जे आमदार आहेत नरेंद्र मेहता वगैरे, त्या लोकांनी सगळं हे संघटित केलं होतं. त्यांचा यापूर्वी कधीच मोर्चा निघाला नव्हता असा, त्यांनी अत्यंत जोरदार मोर्चा काढला.
आणि मोर्चा काढून घोषणाबाजी करण्यात आली मोठी जोरदार. त्याच्यानंतर मनसेने जेव्हा हाक दिली मोर्चाची, आम्ही मराठी माणसाचा मोर्चा करणार आहोत, मराठीएकीकरणसमिती आणि अन्य संघटना त्याच्यामध्ये त्याही सामील झाल्या, त्यावेळी यांना अविनाश जाधवांना अटक केली आधीच. मग अशी अटक तुम्ही जैन समाजाचा मोर्चा निघाला तेव्हा कोणाला केली का? कोणा अटक केली? कोणाला नाही अटक केली तुम्ही? म्हणजे उघड उघड हा पक्षपात केला जातोय. फडणवीस सरकारचे हे लाडके आहेत का? कुठलाही जाती धर्म जो असेल त्याचा भेदाभेद न करता सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. पण जर मराठी समाजाच्या वतीने जर दोन भाऊ एकत्र आले, उद्धव ठाकरे आणि समजा rajthackeray, त्यांनी त्या दोघांनी मिळून काय आंदोलन केलं तर त्याच्याबद्दल मात्र काहीतरी अशी वक्तव्य करायची, टीका करणारी वक्तव्य करायची, किंवा त्यांचं आंदोलन असेल तर त्यांना पोलिसांनी फरफटत नाहीच. आता आज मराठी एकीकरण समितीचे जे नेते होते, मला वाटतं देशमुख त्यांचं नाव, त्यांना ते त्या पोलिसांच्या झटापटीत ते जखमी झाले थोडेसे, त्यांच्या हाताला लागलं, आणि बाकीचे अगदी थोडे होते कार्यकर्ते आणि प्रामाणिक कार्यकर्ते ते, आणि त्यांना मात्र मीडियाशी बोलताना बोलून दिलं गेलं नाही. त्यांना अक्षरशः उचलून पोलीस व्हॅनमध्ये नेण्यात आलं, त्यांनी काही बोलायचं नाही. आणि ही उघड उघड दादागिरी, ते तर काहीच बेकायदेशीर काम करत नव्हते. कबूतरखान्याच्या ठिकाणी कुठे कोणावरती हल्ला करत होते का, कोणाला मारत होते, कोणाला धमक्या, काही करत नव्हते. आणि ते जैन समाजाच्या विरोधात बोलत नव्हते. त्यांचं असं म्हणणं होतं की हायकोर्टाचा जो निर्णय आहे त्याचं व्यवस्थित अंमलबजावणी झाली पाहिजे, पक्षपात करता कामा नये, न्यायाने कारवाई झाली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं. हा काय प्रकार? म्हणजे मराठी इथला जो समाज आहे तो महायुती सरकारला आपला वाटत नाही का? काय चाललंय काय हे? म्हणजे प्रत्येक वेळी मराठी समाजाने दुय्यम इथे त्यांना दुय्यम लेखायचं. शिवसेना स्थापन झाली होती त्यावेळी मराठी समाजावरती अन्याय झाला होता म्हणून शिवसेनेची स्थापना झाली, अन्याय होत होता म्हणून स्थापना झाली. त्याच्या अगोदर संयुक्त महाराष्ट्र समितीने आंदोलन केलं तेव्हा इथले गुजराती धनदांडगे होते, त्यांना मुंबई लाटायची होती, स्वतःकडे खेचायची होती, मुंबईवरती स्वतःचं अधिराज्य होतं आणि ती मुंबई स्वतःच्या ताब्यात हवी होती. केंद्रशासित करा, गुजरातच्या स्वाधीन करा, पण त्यांच्या स्वतःच्या ताब्यात हवी होती. तेव्हापासून ही अन्यायाची मालिका चालू आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या याच्यात त्याच्यात खतपाणी घातलं जाते.
म्हणजे आज तुम्हाला सांगतो, फडणवीस म्हणाले की आज SanjayRaut असं म्हणाले की हे म्हणजे दोन मुद्दे होते. SanjayRaut म्हणाले की मांसाहारावरती बंदी घालणं हे अतिशय चुकीचं आहे आणि सगळे आपले सैनिकसुद्धा अगदी बाजीराव पेशव्यांपासून छत्रपती शिवाजी महाराज पासून महाराजांपासून पेशव्यांपर्यंत हे नॉनव्हेज खात असत, ते काही वरण भात तूप लिंबू वगैरे खात नव्हते. आणि याच्यावरती फडणवीस म्हणाले की काय ते ज्या प्रकारे मूर्खपणाचं वक्तव्य केलेलं शाकाहाराबद्दल, आता संजय राऊतांनी कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये केलं होतं, मांसाहारावरती बंदी होती म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलं. आणि ते असंही म्हणाले की गुवाहाटीला जे लोक गेले होते खोकेवाले, त्यांनी तिथे रेडे कापले, त्यांचं मांस खाल्लं, असंही ते म्हणाले मुद्दाम. आता SanjayRaut कोण आहे, कोण आहेत, त्यांचं मी काही ऐकत नाही, त्यांचं काही वाचत नाही असं म्हणणारे फडणवीस आज मात्र त्यांना माहिती होतं की SanjayRaut काय म्हणाले ते, किंवा चोरून सकाळी वाचतही असतील सामना ते, मला माहीत नाही. आता हा एक भाग झाला. दुसरं ते असं म्हणाले की या खाण्यापिण्याच्या याच्यात कसलीही बंधनं नाही आहेत आणि हा जो नियम आहे मांसाहाराचा त्याबद्दल जे काही परिपत्रक निघाले ते अनेक वर्ष निघत आलेले, ठीक आहे, निघत आले असेल आणि त्याच्यावरनं भेदाभेद करता कामा नये. पण हा भेदाभेद काही सोसायट्यांमधनं काही लोक करतात एका विशिष्ट समाजाचे, म्हणजे काही बाबतीत गुजराती समाजातले लोक असतील, जैन समाजातले लोक असतील, सोसायट्यांमध्ये नॉनव्हेजवाल्यांना राहून देत नाहीत, फ्लॅट देत नाहीत, कोळीणींना आत येऊ देत नाहीत, त्याच्याबद्दल फडणवीस कधी बोलत नाही बोलणार ते त्याच्याबद्दल. आणि कबूतरखान्याच्या बाबत सुद्धा न्यायालयाने सांगितलेलं आहे, आज स्थगिती काही दिली नाही, ती बंदी कायम ठेवायला सांगितली आता. आणि जेव्हा फडणवीस म्हणाले ना की कंट्रोल फिडिंग म्हणजे विशिष्ट वेळामध्ये कबुतरांना दाणे टाकता येईल का, अशा पर्यायाचा आम्ही विचार करतो असं पूर्वी म्हणाले होते एक 4-6 दिवसापूर्वी. आता हे त्यांना हाच युक्तिवाद न्यायालयामध्ये महापालिकेच्या वतीने करण्यात आला. म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असणार त्यांना ते फडणवीस बोलले 6 ते 8 या वेळामध्ये आम्ही हे करू अशी एक सूचना महापालिकेतर्फे कोर्टामध्ये करण्यात आली. तेव्हा कोर्टाने सांगितलं की हे तुम्ही परस्पर कसं काय असं ठरवताय, लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे याच्याबद्दल, कारण मुळात काय आरोग्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आज फडणवीस म्हणाले की आस्था आणि आरोग्य याच्यामध्ये समन्वय कसा साधता येईल वगैरे, इतके दिवस ते बोलत नव्हते. कोर्टाने जेव्हा चमकावलं आणि तुम्ही परस्पर निर्णय कसा घेता की 6 ते 8 कंट्रोल फिडिंग, आणि मग कोणीतरी सांगितलं आता की हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात किंवा अन्यत्र त्या ठिकाणी व्यवस्था करता येईल कबुतरांची. पण आज कल्याण गंगवार या एका म्हणजे जैन मारवाडी समाजातल्याच प्रतिथयश डॉक्टर जे पूर्ण हॉस्पिटलमध्ये आहेत, अनेक वर्ष प्रॅक्टिस करतात, समाजकार्य करतात, त्यांनी सांगितलं की ज्या चिमण्या कमी होत आहेत ना आपल्याकडे, त्या चिमण्या कशामुळे कमी होत आहेत, तर त्या हे जे पारवे म्हणा कबूतर म्हणा येत आहेत त्याच्यामुळे. आणि त्यांना खायला घालायची काहीच गरज नाही, ते स्वतः त्या समाजातले असून म्हणत आहेत. त्याच्यामुळे आरोग्याला फुफ्फुसांवरती आणि अन्य भागात शरीराच्या धोकादायक आहे ते अत्यंत, असं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं. धोकादायक आहे ते, धोकादायक आहे म्हटलं ते प्रश्नच मिटला. इकडे तिकडे काही नाही, ते कंप्लीट बंदच केले पाहिजे माझ्या मते. तुमची आस्था काही असेल, त्याचा आरोग्यावरती जर सामाजिक आरोग्यावर परिणाम असेल तर त्या आस्थेला काही उपयोग नाही. त्या आस्थेचा समन्वय कसला साधताय तुम्ही? म्हणजे तुम्हाला सांगतो, अनेक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध मंदिरं असतात, काही फुटपाथवरती असतात, आस्था आहे. अरे आस्थेमध्ये लोकांना जायला यायला त्रास होतोय आणि ती मंदिरं अतिक्रमणं काढायला गेले की पुन्हा आस्थेचा प्रश्न केला जातो. हे सगळं मोडून काढलं पाहिजे असं माझं मत आहे. समन्वय, सहकार्य, सर्वसमावेशक या नावाखाली जो काय सगळा भोंगळपणा चालू आहे ना, पूर्णपणे थांबवला पाहिजे. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, जैन समाजाबद्दल माझं काही म्हणणं नाही, त्यांच्यात अनेक गुणसुद्धा आहेत, ते अहिंसक आहेत असं ते म्हणतात, त्या तत्त्वज्ञानाचा पुरस्कार करतात, चांगली गोष्ट आहे. पण मग हे जे गारगाईचं आपल्या इथे आता काय म्हणतात जलाशय होतो गारगाईला मुंबईच्या जवळ, मुंबईच्या पाणी पुरवठ्यासाठी तिथे मोठ्या संख्येत झाडं तोडली जातात. त्याच्याबद्दल यांना जैन समाजातल्या काही लोकांना काही करावं असं वाटत नाही का? कारण झाडं तोडणं ही हिंसक आहे, कारवाई आहे, कृती आहे. त्याच्याबद्दल त्यांनी काही केलं आहे का मला जाणून घ्यायचं आहे. अनेक ठिकाणी माणसं मारली जात आहेत. म्हणजे वाल्मिक कराड ज्या बीडच्या ह्याच्यामध्ये किती हिंसा झाली आहे, त्या एक महादेव मुंडेची हत्या झाली, संतोष देशमुखांची हत्या झाली, या हिंसेबद्दल त्यांचं काय मत? आता कुरेशी समाजाचं एक शिष्टमंडळ अजितदादांना भेटलं आणि त्यांनी सांगितलं त्या की वेगवेगळ्या इथे अतिशय त्रास दिला जातोय. म्हणजे <clears throat> जे गोरक्षक आहेत, तथाकथित गोरक्षक, गोरक्षकांच्या नावाखाली पैसे उकळणं, गुंडगिरी करणं हे या लोकांचे धंदे. तर त्यांनी असं म्हटले की आम्हाला अडवणूक केली जाते. म्हणजे जेव्हा आम्ही <clears throat> म्हैसवर्गीय जे जनावर आम्ही इकडून तिकडे नेतो त्यावेळी अडवणूक केली जाते, मारहाण केली जाते, पोलिसात तक्रारी केली जाते, तक्रारी केल्या जातात. दादांना शिष्टमंडळ भेटलं तेव्हा मग दादा म्हणाले की आम्ही तुमच्या ह्याच्यात लक्ष घालू. आता ही हिंसा चालते काय? बदडणं, गोरक्षकांचं बदडणं, जैन समाजाचं म्हणणं काय याच्याबद्दल? आणि फडणवीसांनी एक न्याय जैन समाजाला, त्यांना हळूवार वागणूक, नरमाईची वागणूक आणि मराठी समाजाला मात्र फटके, हा काय प्रकार आहे? मराठी समाज हा फडणवीसांना, अजितदादांना किंवा एकनाथ शिंदेने, खास करून फडणवीसांना आपला वाटत नाही का? का त्याच्याकडे पैसा नाही म्हणून? भांडवलदार वर्ग असला की पायघड्या, म्हणजे धारावीमधनं लोकांना हुसकावून लावायचं, ती हिंसा चालते त्या ठिकाणी. आणि अदानीला भरपूर द्यायचं जमीन, इकडच्या जमिनी दिल्या की इकडच्या लोकांवरती, स्थानिक लोकांवरती, मराठी लोकांवरती जो अन्याय होतो किंवा स्थानिक महाराष्ट्रीयन समाजावरती जो अन्याय होतो ती हिंसा चालते. भांडवलदारांपुढे लोटांगण घालायचं आणि मराठी माणसाला मात्र फटके, कोर्ट केसेस, पोलीस केसेस, सतावणूक करायची, हे चाललेलं आहे, हे लक्षात घ्या. आता एक शेवटचं उदाहरण देतो, तो वंताराचं. जी महादेवीची हत्तीण कोल्हापूरची, त्या ठिकाणी ते जो मठ होता जैनांचा मठ, तर तो जैन समुदाय आक्रमक झाला की तिकडची महादेवी हत्तीण ही वंतारा देत होते. त्यावेळी लगेच फडणवीसांनी मग सांगितलं, शिष्टमंडळाला भेट दिली, मग म्हणाले की आम्ही कोर्टामध्ये हस्तक्षेप याचिका करतो आणि मग त्या हत्तीणीची व्यवस्थित काळजी घेऊन वनताराकडनं तुम्हाला ती हत्तीण मिळेल आणि तिथे सगळी व्यवस्था सरकार करेल. चांगली गोष्ट आहे, हे केलं तुम्ही. पण हेच जो समाज आर्थिकदृष्ट्या संपन्न नाही आहे अशा लोकांकडनं जर काही अशी मागणी झाली असती तर ती मागणी दरवेळी पूर्ण होते, मला नाही वाटत असं. हा फरक येतोच. आता वनताराचं तुम्हाला सांगतो, म्हणजे जो आपला वन खातं आहे किंवा जी प्राणी संरक्षण संघटना जी आहे त्या ठिकाणी सुद्धा या अंबानींच्या वनताराच्या लोकांनी पूर्णपणे त्यांना आपल्या वर्चस्वाखाली, आपल्या दबावाखाली आणलेले आहे. त्यामुळे अनेक जे असे वन्य प्राणी आहेत सरकारकडे, मला वाटतं विदर्भात नागपूरला किंवा तिथे कुठे व्यवस्था आहे सगळी, पण त्याच्याऐवजी ते वनताराकडे द्यायचे, यासाठी सर्व प्रकारचं सर्व दडपण आणलं जातं आणि सरकारी यंत्रणा बडे बडे उद्योगपती कशी विकत घेतात हे आपल्याला माहिती. ज्याप्रमाणे गौतम अदानी स्मार्ट मीटरसाठी पूर्णपणे दबाव आणतो, वीज खात्यावरती सगळं सगळं विकत घेऊ शकतात हे लोक, अदानी आणि अंबानी. आणि शिवाय मी अदानी अंबानी जसे समाजातला जो धनिक वर्ग आहे समाज, आणि जो प्रसंगी दादागिरी करतो, मुक्या प्राण्यांवरती खूप प्रेम करतो तो. आणि माझं आव्हान आहे तेवढंच प्रेम माणसांवर तुम्ही करा, माणसांवर सुद्धा दया करा ना. इथे भूत दया करा, तिथे दया करा. आणि कबुतरांमुळे जर माणसांच्या आरोग्याला धोका पोचत असेल, इजा पोचत असेल, तर तुम्ही माणसंच आहात ना. कबूतर खाण्याचा त्रास तुम्हाला तुमच्या जैन समाजालाही होत नाही का? का त्यांची प्रकृती इंटॅक्ट राहते? हा विचार करा. आणि फडणवीस, तुम्ही हा तुमच्या सरकारकडनं हा जो पक्षपात होतोय, मराठी एकीकरण समितीची ही वेदना आहे आणि अनेक आंदोलकांची ही वेदना आहे की तुम्ही विरोधातल्या लोकांना त्रास देता. आता जनसुरक्षा विधेयक त्यासाठीच येते. कॉम्रेड अजित नवलेने एक मोठा कार्यक्रम ज्या जनसुरक्षा विधेयकावरती चर्चेचा आयोजित केलेला आहे. या सगळ्यांना म्हणजे विरोधातले सुवर नेस्तनाबूत करणं त्यासाठी जनसुरक्षा विधेयक आहे का असं वाटतंय. असं एकूण स्थिती आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातले सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न वाहतुकीचे, भुकेचे, शेतकऱ्यांचे, हिंसेचे, कायदा सुव्यवस्थेचे, स्त्रियांच्या सुरक्षेचे हे दिवसेंदिवस उग्र बनत चालले असताना कोण काय खातंय, कोण काय पोशाख घालतंय आणि कबुतरं आणि भटकी कुत्री यांनाच माणसांपेक्षा महत्त्व देणारे हे सरकार आहे का? तुम्ही विचार करा. आणि म्हणून फडणवीस सरकारला माझा प्रश्न आहे की मराठी समाज तुम्ही आपला मानत नाही का? तुम्हाला तो परका वाटतोय का? त्याला तुम्ही सतत अन्यायाची वागणूक का देताय? या प्रश्नाचं मला उत्तर हवं आहे. धन्यवाद.